शिरपूरचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवास दिनांक बारा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. दोनशे त्र्याहत्तर वर्षाची परंपरा असलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण कार्य केलेल्या शिरपूर येथील अरुणावती नदी काठावर असलेल्या श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवास माघ शुद्ध पौर्णिमा बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर भाविकांनी खंडोबा रायांचे दर्शन घेतले तर लहान मुलांचे खेळणे, महिलांसाठी शृंगारचे दुकाने, संसार उपयोगी वस्तूंची दुकाने, खाऊची दुकाने अशा विविध प्रकारच्या दुकानांनी यात्रा गजबजलेली आहे. यात्रेत बचपन से लेके पचपन तक अशा पाळण्या पाळण्यांनी भक्तांचे आकर्षण केले आहे. लहान मुलांसाठी विविध प्रकारचे पाळणे, कार्टून शो, उडी मारणे, मोठ्या व्यक्तीसाठी आकर्षित असे पाळणे यावर्षी यात्रेस बघावयास मिळत आहेत. वर्षभरापासून शिरपूर तालुक्यासह खानदेशातील भक्तांनी या यात्रा उत्सवासाठी आतुरतेने वाट पाहत असतात. तो यात्रा उत्सव अगदी आनंद उत्साहात पार पाडत आहात. त्याचप्रमाणे श्री खंडेराव बाबा विकास संस्थान अध्यक्ष कैलास धाकड, उपाध्यक्ष संजय आशापुरे, कार्याध्यक्ष साहेबराव महाजन, कोषाध्यक्ष किरण दलाल, सचिव गोपाल मारवाडी, विश्वस्त गुलाब भोई, गोपाल ठाकरे, शरद अग्रवाल, श्रीहरी यादगिरीवार, महेश देवकर यांनी यात्रा उत्सव कशा प्रकारे आनंद उत्सवात व भक्तिमय वातावरणात पार पडेल यासाठी सर्वत्र काळजी घेऊन कामकाज पाहत आहेत. श्री खंडेराव महाराज यात्रेसंदर्भात अधिक माहिती मंदिराचे पुजारी व उपाध्यक्ष संजय आशापुरे यांच्याकडून जाणून घेत आहोत.
येळकोट येळकोट जय मल्हार. श्री खंडोबारायांची यात्रा माघ शुद्ध पौर्णिमा तर महाशिवरात्रीपर्यंत हा पंधरा दिवसाचा फार मोठा उत्सव असतो. पंधरा दिवसामध्ये बाहेरगावचे खेडोपाडी मोठ्या मोठ्या शहराचे लोक दर्शनाला येतात व खंडोबाची यात्रा पंधरा दिवसामध्ये चालत असते व महाशिवरात्रीच्या एक दिवस अगोदर पालखीचा सोहळा असतो. पालखीचा सोहळा झाल्यानंतर सर्व देवाचे आम्ही महाशिवरात्र महाअमावस्याला अभिषेक करतो व सर्व भाविक भक्त दर्शनाला येणारे खंडेराव महाराजांचा जयघोष करतात आणि त्याच्यामध्ये सर्व भाविक मान मानता असते. कोणी नारा नारळ चढवतात, कोणी चांदीचे पाळणे चढवतात, कोणी चांदीचे घोडे चढवतात, अशी मान मानता लोकांची असते. अडीचशे ते पावणे तीनशे वर्षापासून चालणारी ही परंपरा खंडेराव महाराजांची यात्रा दर सालाप्रमाणे फार मोठ्या उत्साहाने भरत असते.
दोनशे त्र्याहत्तर वर्षाची परंपरा असलेलं खंडेराव दैवत महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहे व या कुलदैवाची यात्रा बारा फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे. या यात्रेचं उद्घाटन व समारोह बारा तारखेला सुरू झाला व त्या यात्रे कार्यक्रमामध्ये आदरणीय अमरीशभाई पटेल, आमदार अमरीशभाई पटेल साहेब, माजी नगराध्यक्ष आदरणीय भूपेशभाई पटेल साहेब, भाजपा जिल्हा अध्यक्ष आदरणीय बबनभाऊ चौधरी, प्रांत साहेब मंडलिक साहेब, तहसीलदार व नगर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आदरणीय सीओ सीओ साहेब, आमदार काशीराम पावरा साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा सुरळीतपणे भरलेली आहे व त्यांनी सर्व आश्वासन दिलं त्याप्रमाणे यात्रा करूनही सह चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व यात्रा अत्यंत चांगल्या प्रकारे बसलेली आहे. व खंडेराव बाबा विकास संस्था, आमच्या स्वयंसेवक व संचालक मंडळ व आमचे मोरे बंधू पुजारी जे वर्षानुवर्ष सेवा करत आहे मंदिराची व संचालक मंडळ व स्वयंसेवक अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यरत काम करत आहेत. यात्रेमध्ये लहान बालकं जेव्हा हरवतात तेव्हा सुद्धा आमचे स्वयंसेवक अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतात. त्या लहान बालकांना हुडकून ते त्या ट्रस्टच्या ऑफिसला जमा करतात व त्यांना त्यांच्या आईवडिलांना त्यांच्या दिलं जातं त्यांना. व अशा कुठल्याही प्रकारच्या चोरीच्या पाठीपासून सुद्धा सावधान राहण्यासाठी वेळोवेळी माईकवरती अलाउन्स केलं जातं. चोरीच्या पाठीच्या कुठल्याही घटना घडू नये यासाठी सर्व स्वयंसेवक व सर्व संचालक मंडळ व आमचे मोरे बंधू सर्व आम्ही काळजी घेतो व ही यात्रा सुरळीतपणे पार पडत आहे. व पंचवीस तारखेला महाआरती, महाशिवरात्रीच्या एक दिवस अगोदर पंचवीस तारखेला पालखीची मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं व भंडाऱ्याचा कार्यक्रम सुद्धा त्याच दिवशी ठेवलेला, तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहावं अशी आम्ही ट्रस्टच्या वतीने विनंती करीत आहोत. जय मल्हार, जय मल्हार.
येळकोट येळकोट बोल खंडेराव
महाराज की जय. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन, शिरपूर पोलीस ठाण्याचे प्रमुख पी आय आदरणीय के के पाटील साहेब व डी वाय एस पी आदरणीय गोसावी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत आहेत व कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत यात्रेला गालबोट लागलेलं नाही, अशी कुठलीही दुर्लक्ष दुर्लक्षित म्हणजे चुकीची घटना घडू दिली नाही व पोलीस प्रशासन अत्यंत चांगल्या प्रकारे पोलीस प्र महिला पोलीस असो किंवा जेंट्स पोलीस असो, त्यांचे पोलीस टीम चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्याच्यामुळे ट्रस्टला व यात्रेकरूंना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही व आम्ही त्यांचे ट्रस्टच्या वतीने फार फार आभार व्यक्त करीत आहोत. जय येळकोट येळकोट, जय मल्हार, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय.
येळकोट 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 येळकोट, बोला खंडेराव की जय.